रमा, तू माझ्या आयुष्यात आली नसती तर काय झालं असतं? या आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रमाई म्हणजेच माता रमाई यांच्याबद्दलच्या बाबासाहेबांच्या भावना. ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्ञानाबद्दल साधा अंदाज लावणंही सामान्यांना शक्य होत नाही, त्यांनी त्यांच्या सहचारिणी असलेल्या माता रमाईबद्दल काढलेले हे उद्गार बरंच काही सांगून जातात. ज्ञानार्जन करताना बाबासाहेबांना इतर गोष्टींचा व्याप नको म्हणून माता रमाईंनी त्याचं ओझं स्वतःच्या खांद्यावर घेतलं, हेच यावरून स्पष्ट होतं. पण असं असलं तरी इतिहासामध्ये मात्र रमाई मातेबद्दल फारच त्रोटक लिखाण झालेलं आहे. किंबहुना माता रमाईवर इतिहासाने अन्यायच केलेला आहे. सात फेब्रुवारी हा माता रमाईंचा जन्मदिवस, त्यानिमित्ताने आपण त्यांच्याप्रती काही जाणून घेणार आहोत. इतिहासामध्ये डोकून पाहिल्यानंतर माता रमाईबद्दल आपल्याला अगदी त्रोटक किंवा अल्प माहिती उपलब्ध असल्याचं लक्षात येतं. एकतर त्या काळची जी हिंदू मानसिकता आहे, वैदिक मानसिकता आहे आणि पुरुषी अहंकारामुळे महिलांना फारसं महत्त्व दिलं जात नव्हतं. महिला त्यावेळी अभावग्रस्त असायच्या, त्यामुळे महिलांना फार महत्त्व न देणाऱ्या मानसिकतेमुळेच इतिहासकाराने इतिहासाने रमाई मातेला अनुल्लेखानेच मारलेलं आहे. बाबासाहेबांचं चरित्र लिहिताना सुद्धा अनेक लेखकांकडून माता रमाईंचा आवश्यक तेवढा उल्लेख झालेला नाही. परंतु प्रत्यक्ष बाबासाहेबांच्या जीवनामध्ये मात्र माता रमाईंचं स्थान हे अत्यंत महत्त्वाचं असं स्थान होतं. रमाई मातेला ते प्रेमाने रामू म्हणत, त्यांच्या पत्रामध्ये ते रमाई मातांना रामूच म्हणायचे. पण इतिहासात फारसं लिखाण झालं नसलं तरी बाबासाहेब आणि माता रमाई यांच्या पत्राद्वारे झालेल्या संवादाच्या माध्यमातून मात्र बरंच काही स्पष्ट झालं. रमाई मातेंचं बाबासाहेबांच्या जीवनात किती महत्त्व होतं हे त्यावरून समजून येतं. त्यामुळेच बाबासाहेबांनी कोट्यावधी अनुयायांना शिक्षणाची प्रेरणा दिली, जगण्याचा मंत्र दिला. असं असलं तरी त्यांच्या शिक्षणासाठी झगडणाऱ्या माता रमाबाई यापुढे आंबेडकरी जनतेच्या नव्हे तर संपूर्ण विश्वाच्या माता रमाई बनलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातल्या वनंद या एका अगदी लहानशा खेड्यामध्ये भिक्खू आणि रुक्मिणी या दाम्पत्याच्या पोटी माता रमाईंचा जन्म झाला. सात फेब्रुवारी अठराशे सत्त्याण्णव ही माता रमाईंची जन्मतारीख. आंबेडकरी इतिहासाचे लेखक जवी पवार यांनी ही तारीख शोधण्यासाठी त्यांना खूप प्रयत्न करावे लागले.
कुठल्याही नोंदीमध्ये ही तारीख उपलब्ध होत नव्हती, पण माता रमाईंचे मामा गोविंद पुरकर यांच्या जुन्या कागदपत्रात बोरूने जोड्या अक्षरात लिहिलेली जन्मतारीख मिळाली. त्यात भगीरथीचा विवाह असा उल्लेख होता. लग्नाच्या आधी रमाई मातेंना भगीरथी असं म्हणायचे असं त्या लेखकाने सांगितलेलं आहे. अत्यंत हालाखीचं जीवन जगत असताना माता रमाई अवघ्या आठ वर्षांच्या असताना त्यांच्या आईवडिलांचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या मामा आणि काकांनी त्यांची जबाबदारी स्वीकारली आणि त्यांना त्यांच्यासोबत मुंबईला आणलं. त्या काळामध्ये कमी वयामध्ये लग्न व्हायची, त्यामुळे घरामध्ये माता रमाईच्या लग्नाच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. बाबासाहेबांचे वडील रामजीराव यांनी रमा मातेला पसंती दाखवली आणि विवाह नक्की केला. त्यावेळी बाबासाहेब नववीच्या वर्गामध्ये शिकत होते. बाबासाहेबांच्या शिक्षणामध्ये कोणताही अडथळा येऊ नये यासाठी माता रमाई त्यांच्यासाठी योग्य असेल असा सुभेदार रामजीराव यांना विश्वास होता. त्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतला होता. रमाई मातेंनीही हा विश्वास पुढे सार्थ करून दाखवला. रमाई मातेला आईनं लहानपणापासून घरकाम शिकवली होती, त्यामुळे त्यांनी सगळ्यांची मनं जिंकली आणि नव्या कुटुंबामध्ये रमत त्यांच्या नव्या जीवनाची सुरुवात झाली. रमाई माता आणि बाबासाहेब आंबेडकर यांचा संसार सुरू झाला होता. सासरी रमाई माता पूर्णपणे रमून गेल्या होत्या. सासरच्या लोकांकडून मिळणाऱ्या प्रेमानं त्यांच्या जीवनातील कसर भरून निघाली होती. पण बाबासाहेबांना रमाई मातेंना शिकवायची इच्छा होती. प्रत्येकानं शिक्षण घेणं किती महत्वाचं आहे बाबासाहेबांना उमगलेलं होतं. त्यामुळेच आपल्या पत्नीनंही शिकायला हवं अशी त्यांची इच्छा होती. आपण पाठवलेली पत्र माता रमाईंना वाचता यावीत, मला पाहिजे असलेलं पुस्तक त्यांना आणून देता यावं असं बाबासाहेबांना वाटत होतं. पण रमाई माता सुरुवातीला यासाठी तयार नव्हत्या. या वयात हातात पाटी घेऊन शिकायला कसं जावं हा त्यांना पडलेला प्रश्न होता. त्यामुळे बाबासाहेबांनी त्यावर उपाय शोधला आणि त्यांनी स्वतः माता रमाईंना घरातच शिकवायचं ठरवलं. तसेच रमाई मातेंना त्यांच्या सासऱ्यांनीही शिक्षणाचा सल्ला दिला आणि त्यानुसार त्यांचं घरातच शिक्षण सुरू झालं. एकीकडे संसार सुरू असताना बाबासाहेबांचं शिक्षण अव्याहतपणे सुरू होतं. याच दरम्यान त्यांना एक मूल झालं. एकोणीसशे बारामध्ये बाबासाहेब आणि माता रमाई यांना मुलगा झाला. त्याचं नाव त्यांनी यशवंत ठेवलं. दरम्यानच्या काळात बाबासाहेबांना sayajirao gaikwad महाराजांनी नोकरी दिली. त्यांचं शिक्षण सुरू होतं. एव्हाना त्यांचं बी ए पूर्ण झालं होतं. शिक्षणासाठी असलेलं झपाटलेपण हे काही त्यांना फक्त अशा संसार आणि नोकरीसारख्या मोहात अडकू देत नव्हतं.
त्यांना आणखी शिकायचं होतं, त्यासाठी अमेरिकेला जायचं होतं. त्यासाठी त्यांना sayajirao gaikwad महाराजांनी मदत केली. पण इथं एक मोठा प्रश्न निर्माण झाला होता. वडिलांच्या निधनानंतर कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी ही बाबासाहेबांच्या खांद्यावर आलेली होती. त्यामुळे कुटुंबाकडे लक्ष द्यायचं की शिक्षणासाठी परदेशी जायचं या विचारचक्रामध्ये ते अडकले होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातल्या या सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर माता रमाई पुढे आल्या आणि त्यांनी बाबासाहेबांचं हे वजं स्वतःच्या खांद्यावर घेतलं. खरं तर माता रमाई त्यावेळी दुसऱ्यांदा गर्भवती राहिल्या होत्या. त्यांना स्वतःची काळजी घेणं अत्यंत गरजेचं होतं, पण तरीही त्यांनी कशाचाही विचार न करता बाबासाहेबांना संसाराच्या या चक्रातून मोकळं केलं. कुटुंबाची संपूर्ण काळजी घेण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. त्यामुळे बाबासाहेबांनीही निश्चिंत होत अमेरिकेला जाण्याची तयारी सुरू केली. माता रमाईंनी त्यांचे सासरे सुभेदार मेजर रामजी बाबा यांना शब्द दिला होता की बाबासाहेबांच्या अभ्यासामध्ये खंड पडून देणार नाही आणि त्या वचनाला माता रमाई अखेरपर्यंत जागल्या, ज्यामुळे अखेर बाबासाहेब अमेरिकेला गेले आणि जगातील त्या काळातील सर्वात प्रतिष्ठित अशा कोलंबिया विद्यापीठात त्यांना प्रवेश घेऊन शिक्षण त्यांचं सुरू झालं. अमेरिकेत सेटल झाल्यानंतर बाबासाहेबांनी माता रमाईंना पत्र लिहिलं. ते पत्र मिळाल्यानंतर प्रिय रामू हे शब्द वाचताच माता रमाईंना बाबासाहेबांनी दिलेल्या शिक्षणाचं महत्त्व लक्षात आलं. त्यानंतर माता रमाई आणि बाबासाहेब यांच्यात झालेल्या पत्र व्यवहारावरून त्यांच्यात असलेलं खास नातं अधिक दृढ होत गेलं. त्यानंतर जगालाही माता रमाईंच्या योगदानाबद्दलची माहिती या पत्रामुळेच मिळते. बाबासाहेबांनी माता रमाईंना लिहिलेली पत्र अनेक पुस्तकामधून समोर आलेली आहेत. त्यात कोलंबियातून पाठवलेल्या पहिल्या पत्राचाही उल्लेख आहे. या पत्रात बाबासाहेब म्हणतात, मी अमेरिकेत शिकल्याने एक नवा इतिहास घडणार आहे. आपल्याला जो विरह सहन करावा लागणार आहे तोच आपल्याला महान बनवेल. अशा दुःखानं दुःखी व्हायचं नाही. रमा, मी खूप पुढं जायचं ठरवलं आहे. त्यात यश मिळालं तर मी दलितांची गुलामीची बंधनं तोडेन. या लढाईत तुला माझी साथ द्यावी लागेल. बाबासाहेबांनी तेव्हाच्या अमेरिकेचं वर्णन करताना म्हटलं होतं की भारत आणि इथल्या जीवनामध्ये खूप फरक आहे. इथं जातीवाद, अस्पृश्यता आणि उच्च नीच असा भेदभाव नाही. इथं सगळे मोकळ्या हवेत श्वास घेऊ शकतात. अशा पद्धतीचं योगदान माता रमाईंचं बाबासाहेबांच्या जीवनामध्ये आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी वंदन, कोटी कोटी वंदन. रामकृष्ण हरी. जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.